हॅलो फ्रेंड्स, कसे आहात मैत्रिणींनो? चला तर मग आता लाईव्हला सुरुवात करूया. दिसत नाही का तुम्हाला? ओके, आता दिसत असेल. तर चला मग आता लाईव्हला सुरुवात करूया. तर 15 ऑगस्ट स्पेशलसाठी मी तुम्हाला एक सुंदर अशी कॉटनची अशी साडी दाखवणार आहे आणि ड्रेस पण दाखवणार आहे. आता काय काय ज्या सॉरी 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 26 जानेवारीसाठी आता मी व्हाईट कलरची साडी कलेक्शन घेऊन आलोय आपण. तर व्हाईट, प्लेन व्हाईट नाही आहे, तर थोडंसं त्याच्यामध्ये वर्क पण असणार आहे, थोडंसं गोल्डन जरीची त्याला आहे जी डिझाईन असणार आहे आणि सुंदर असं बांधणीचं जी डिझाईन असणार आहे. तर चला तर मग लाईव्हला सुरुवात करूया. काय काय जणांना ड्रेस घालायला सुद्धा आवडतात, साडी पण आवडते आणि काय काय मुलींना वगैरे ड्रेस आवडतात, तर त्यांच्यासाठी सुद्धा आपल्याकडे व्हाईट ऑफ व्हाईट कलरच्या ड्रेससाठी सुंदर असं क्लासी असं कलेक्शन आहे. तर चला तर मग आजच्या लाईव्हला सुरुवात करूया. तर सर्वात पहिल्यांदा सगळ्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करून घ्यायचे, शेअरिंग करून घ्यायचे. आपली जी लाईव्ह आहे ते भरपूर लोकांपर्यंत पोहोचली गेली पाहिजे, जेणेकरून आपल्याला अजून भरपूर कलेक्शन दाखवता येईल. तर चला तर मग लाईव्हला सुरुवात करूया. तर नेक्स्ट कलेक्शन असणार आहे लिनन कॉटन, कॉटन बेस साडीमध्ये तुम्हाला सुंदर असं एक कलेक्शन तुमच्यासाठी घेऊन आले. बघू शकता, मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे बांधणीचं सिक्वेन्स असणार आहे, प्लस तुम्हाला प्लास्टिक टिकली, मिरर वर्क सुद्धा असणार आहे आणि मध्ये आधी तुम्हाला हे दिसतंय पूर्ण वर्क असणार आहे, सुंदर असं कॉन्ट्रास्ट वर्क असणार. तर हे बघू शकता तुम्ही, हा आमसुली कलर आहे, तर ह्या कलरची तुम्हाला बॉर्डर असणार आहे, प्लस तुम्हाला झिगझॅग पॅटर्नमध्ये पायपिंग सुद्धा असणार आहे झिगझॅग पॅटर्नची आणि ही गोल्डन जरीची तुम्हाला जी आहे डिझाईन सुद्धा दिलेली आहे. प्लस तुम्हाला हे दिसतंय तुम्हाला मस्त सुंदर असं दुसरा पीस आहे, तो मी दाखवते तुम्हाला, थोडासा हा ओपन करून दाखवते. हा बघू शकता तुम्ही, मधून पूर्णपणे प्लेन असं येणार आहे आणि तुम्हाला जे हे बघा, हे ऑरेंज कलरच्याच प्रिंटेड अशी फुलं दिलेली आहेत. प्लस तुम्हाला त्याला सुद्धा गोल्डन जे आहे लाइनिंग केलेले आहे, पायपिंग हे केलेले आहे. त्याच्यानंतर बघू शकता तुम्ही झिगझॅग पॅटर्न मध्ये तुम्हाला जे आहे बॉर्डर सुद्धा दिलेली आहे. सुंदर अशी बॉर्डर, सुंदर असा पॅटर्न तुम्हाला हा पॅटर्न बसतोय. 750 रुपये, फ्री शिपिंग इन महाराष्ट्र. पटापट बुकिंग करायचे, वेळ न घालवता. 750, फ्री शिपिंग इन महाराष्ट्र. 8793342019 या व्हॉट्सअप क्रमांकाला तुम्ही आपली साडी बुक करू शकता. पहिला कलर तुम्ही बघितलाय त्याप्रमाणे हा आहे ऑरेंज कलर, बघू शकता ऑरेंज कलर, बांधणीचा पूर्णपणे याला बॉर्डर राहणार आहे बांधणीची, ऑरेंज कलर. त्याच्यानंतर दुसरा कलर आहे आमसुली कलर. आधी कलर बघून घ्या, स्क्रीनशॉट घ्या, साडी सुद्धा ओपन करून मी नक्की दाखवेन. पहिल्यांदा स्क्रीनशॉट घ्या, आवडतो कलर बुक करा, आवडेल तो कलर बुक करा. हे बघू शकता तुम्ही, बांधणीचा कलर आहे, डार्क कलर आहे बांधणी.
बांधणीमध्ये जे आहे आमसुली कलर आहे. प्लस तशीच तुम्हाला फ्लॉवरची सुद्धा डिझाईन सेम मिळणार आहे. त्याच्यानंतर डार्क असा राणी पिंक कलर, फ्रेश असा राणी पिंक कलर आहे, बघू शकता. फ्रेश राणी पिंक कलर आहे. प्लस तुम्हाला राणी पिंक कलरची सुद्धा फुलं दिलेली आहेत. नेक्स्ट कलर आहे green colour, bottle green colour आहे, बघू शकता. बॉटल ग्रीन कलर आहे. प्लस तुम्हाला बॉटल ग्रीन कलरची फुलं सुद्धा दिलेली आहे. झूम करून मी जवळून दाखवते. बॉटल ग्रीन कलर, 750 रुपये, free shipping in Maharashtra. Navy blue colour, navy blue colour बघू शकता. नेव्ही ब्लू कलर, सुंदर असं बांधणीचं वर्क दिलेलं आहे, बघू शकता ताईंनो. खूप सुंदर साडी आहे ना. 750 रुपये. Navy blue colour, white combination. त्याच्यानंतर बघू शकता हा चॉकलेटी कलर आहे, विटकरी कलर तुम्ही म्हणू शकता. खूप सुंदर, खूप सुंदर असा कलर आहे. पटापट बुकिंग करायचंय. 750 रुपये, free shipping in Maharashtra. 750, free shipping in Maharashtra. पटापट बुकिंग करायचे. नेक्स्ट कलेक्शन कडे वळूयात. नेक्स्ट कलेक्शन आता काय काय बघा, लिनन कॉटन मध्ये सुद्धा, लिनन कॉटन मध्ये हे तर तुम्हाला व्हाईट मी दाखवलंच, त्याप्रमाणे लिनन कॉटन मध्ये अजून थोडंसं कलरफुल म्हणलं एक कलेक्शन मी तुमच्यासाठी घेऊन आले. खूप सुंदर असं कलेक्शन आहे. प्लस डिजिटल प्रिंट सुद्धा आहे. प्रिंट धुतली तरी जाणार नाही, कलर जाणार नाही साडीचा. प्लस तुम्हाला ह्याच्यामध्ये दिसते, तुम्हाला हे जे धागे धागे दिसत आहेत ना, ते आहेत एम्ब्रॉयडरी जे धागे आहेत, ते बघू शकता तुम्ही, जवळून दाखवतो तुम्हाला. एम्ब्रॉयडरी पूर्ण साडीमध्ये मधून अधून सुद्धा एम्ब्रॉयडरीची डिझाईन केलेली आहे, बघू शकता. फुलं दिसत असतील, फुलं दिसत असतील. हे डिजिटल प्रिंट आहे. जे आहे आपली लिनन कॉटन आहे, त्याच्यावरती हे डिजिटल प्रिंट. प्लस तुम्हाला हे जे दिसतंय ना, हे सिक्वेन्स, हे सगळं लायनिंगचं सिक्वेन्स नाही, पूर्ण एम्ब्रॉयडरी वर्क केलेलं आहे. पूर्ण एम्ब्रॉयडरी वर्क. स्काय ब्लू कलरला हे जे आहे पीची पीची गुलाबी, गुलाबी कसा कलर असतो बघ, गणपती गुलाल कलर, त्या टाईप त्याच्या कलरचं बॉर्डर राहणार आहे. सुंदर अशी साडी राहणार लिनन कॉटन फॅब्रिक मध्ये. ही साडीची प्राइस तुम्हाला बसते 650 रुपये. 650 रुपये, फ्री शिपिंग इन महाराष्ट्र. पटापट बुकिंग करायची. 8793342019 या व्हॉट्सअप क्रमांकाला तुम्ही आपली साडी बुक करू शकता. कलर पटापट बघून घ्या, स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या नंबरवर पाठवू शकता. हे बघू शकता स्काय ब्लू कलर, सुंदर असा स्काय ब्लू कलर. त्याच्यानंतर सुंदर असा पोपटी कलर ला ऑरेंज कलरचं कॉम्बिनेशन आहे. हा सुद्धा तुम्ही जर 15, सॉरी, 26 जानेवारीला घालायचा तर तुम्ही हा सुद्धा घालू शकता जर तुम्हाला आवडला तर. नेक्स्ट कलेक्शन आहे, वाव, पीच कलर आहे बघा, ऑरेंजिश पीची कलर आहे बघा. थोडासा मधून अधून शेडिंग दिली बघा, कलरची शेडिंग आहे. हा सुद्धा तुम्ही 26 जानेवारीला घालू शकता. जर तुम्हाला व्हाईट नसेल घालायचा तर एक कॉन्ट्रास्ट असं वेगळ्या कलरचं सुद्धा तुम्ही मॅचिंग घालू शकता. ते बघू शकता, सुंदर असा वर्क, एम्ब्रॉयडरी वर्क केलेला आहे.
सुंदर असा पीची ऑरेंज कलर. त्याच्यानंतर lemon yellow colour, yellow colour बघू शकता, त्याला पिंक कलरचं कॉन्ट्रास्ट दिलेलं आहे, बॉर्डर दिलेलं आहे. सुंदर असा 3D print आहे, डिजिटल प्रिंट आहे. खूपच सुंदर असा कलर आहे. 650 रुपये, फ्री शिपिंग इन महाराष्ट्र. पटापट बुकिंग करायचे. गुलाबी कलरला ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन तुम्ही बघू शकता. तुम्हाला एम्ब्रॉयडरी वर्क स्पष्ट दिसत असेल. खूप सुंदर असा हे जॅस्मिन कलर काय म्हणायचं याला, पर्पल कलर. खूप सुंदर असा पर्पल कलर बघा, लाईट पर्पल असा कलर आहे. त्याला पीच कलरचं, ऑरेंजिश पीच कलरचं असं त्यांना कॉन्ट्रास्ट दिलेला आहे. खूप सुंदर कॉन्ट्रास्ट दिलेला आहे. त्याच्यानंतर हा बेज कलर, म्हणजे तुम्ही असा बदामी कलर तुम्ही ज्याला म्हणू शकता, काळपट अशातून आहे हा. खूप सुंदर बघा, एम्ब्रॉयडरी वर्क तुम्हाला स्पष्ट दिसत असेल. खूप सुंदर वर्क केलेलं आहे, प्लस डिजिटल प्रिंट दिलेले, ब्लू कलरचं कॉम्बिनेशन. 650. पटापट पटापट जे स्क्रीनशॉट घेतले असतील तुम्ही तर पटापट व्हॉट्सअपला जा आणि बुकिंग करा. तर काय काय ताईंना ड्रेस सुद्धा घालायला आवडतात, तर ऑफ व्हाईट कलरचं कलेक्शन तुमच्यासाठी ड्रेसमध्ये घेऊन आले. तर ड्रेसमध्ये ऑफ व्हाईट कलरचं आणि थोडंसं कलरफुल वेगळं ऑफिस वेअर पॅटर्न मध्ये सुद्धा तुमच्यासाठी मी ड्रेस घेऊन आले. तर बघा, खूप सुंदर असा ड्रेस आहे ऑफ व्हाईट कलर मध्ये. वाव, बघा नेट हे जे पूर्ण चेस्ट वरती पूर्ण नेटचं सिक्वेन्स आहे बरं. नेट वरती वर्क केलेलं आहे. नेट एकदम सुंदर नाजूक अशी नेट वरती वर्क केलेलं आहे. जवळून दाखवते मी डिझाईन, बघू शकता तुम्ही. नेट वरती वर्क केलेलं आहे. तुम्हाला व्ही नेक मध्ये तुम्हाला जे कॉलर म्हणजे तुमचा गळा जो येतो तो व्ही नेक मध्ये आहे. आणि ही जी नॉट आहे ती जस्ट फॅशनसाठी एक नॉट दिलेली आहे, त्याचा काही उपयोग वगैरे नाही, पण जस्ट सुंदर अशी दिसते. त्याच्यानंतर झिगझॅग पॅटर्न मध्ये तुम्हाला इथं नेट दिले आहे. नेटवरती पूर्ण एम्ब्रॉयडरीचे फुलं आणि त्याच्यावरती टिकली आणि मण्यांचं सिक्वेन्स दिलेला आहे. त्याच्यानंतर 3/4 स्लीव्ह तुम्हाला दिलेलं आहे. इथे तुम्हाला दिलेलं आहे काय म्हणतात जीपीओ लेसेसचं काम, प्लस तुम्हाला नेटची झिगझॅग अशी बॉर्डर सुद्धा दिलेली आहे. नेटवरती सुद्धा पूर्ण फुल वर्क आहे, एम्ब्रॉयडरी वर्क. दोन्ही हाताला तुम्हाला सुंदर असं 3/4 स्लीव्ह वरती नेटचं जे आहे वर्क दिलेलं आहे. त्याच्यानंतर पूर्ण मध्ये हा जो आहे ड्रेस पूर्ण मध्ये कलर मध्ये पूर्ण प्लेन येतो, पूर्ण कलर मध्ये प्लेन येतो, पण त्याच्या खाली जे आहे तुम्हाला बघू शकता, खाली जे आहे तुम्हाला बॉटमला पण सुद्धा नेटचं वर्क दिलेलं आहे, प्लस झिगझॅग बॉर्डर सहित दिलेला आहे. हा तर झाला टॉप. आणि टॉपला अस्तर हे कंपल्सरी आपल्या सगळ्या टॉप म्हणजे ड्रेस जे आहे त्या सगळ्या ड्रेसेसला अस्तर हे असतंच असतं. तर तुम्ही बघू शकता अस्तर सहित हा ड्रेस आहे, तुम्हाला मिळणार आहे 1250 रुपये फ्री शिपिंग इन महाराष्ट्र. आणि जे आहे सिगार पॅन्ट, सिगार पॅन्टमध्ये हा ड्रेस अवेलेबल आहे. प्लस हे जे बघू शकता पॅन्ट, सिगार पॅन्टला सुद्धा आपण नेटचं सिक्वेन्स दिलेलं आहे खाली बॉर्डरला. तर सुंदर असं ड्रेस तुम्हाला जातोय 1250 फ्री शिपिंग महाराष्ट्र. पटापट बुकिंग करायचं, स्क्रीनशॉट घ्यायचा आहे ड्रेसचा.
आणि स्क्रीनशॉट घेऊन डायरेक्ट पेमेंट करायचं आहे. ओढणीचं तर काय बोलायचं, ओढणी इतकी बोलकी आहे. ड्रेस जरी प्लेन दिला असला ना तरी ओढणी अशी चटक पटक कलरची दिली बरं का तुम्हाला. ओढणीवरचे जे कलर आहे पूर्ण डिजिटल प्रिंट केलेली ओढणी आहे. हे बघू शकता, सिफॉन एकदम सिल्की अशी बेस्टची ओढणी आहे. सुंदर असं कापड आहे. प्लस तुम्हाला जीपीओ लेसेसचं काम सुद्धा दिलेलं आहे. 2-2.5 मीटरची ओढणी पडते. सुंदर अशी कलरफुल ओढणी तुम्ही बघू शकता. कलरफुल ओढणी तुम्हाला दिलेली आहे. खूप सुंदर काम. 1250 फ्री शिपिंग महाराष्ट्र. पटापट बुकिंग करायचे ड्रेसचं. जर तुम्ही साताऱ्यातले साताऱ्यात राहत असाल ना तर तुम्ही शॉपला नक्की व्हिजिट करा. शॉपला आल्यानंतर तुम्हाला व्हरायटी सुद्धा नक्की कळेल आणि सुंदर असं कलेक्शन पाहायला सुद्धा भेटेल. अजून साड्यांची व्हरायटी आहे आपल्याकडं, त्यामुळे शॉपला यायचे, व्हिजिट करायचे आणि आपलं कलेक्शन पाहायचे. तर नेक्स्ट कलेक्शन आपण बघूयात. ऑफ व्हाईट कलरमध्येच पण थोडंसं वेगळा पॅटर्न. तो जो पॅटर्न दाखवला तुम्हाला पूर्णपणे नेट वरती सिक्वेन्स दिलेला आहे टिकल्याचं. तुम्हाला नेक्स्ट पॅटर्न दाखवतोय. हा बघा, हा सुद्धा ऑफ व्हाईट कलर वरतीच आहे, क्रीम कलर वरतीच आहे. खूप सुंदर असा ऑरेंज जे आहे वर्क केलेलं आहे. त्या वर्क म्हणजे एम्ब्रॉयडरी वर्क केलं आहे. एम्ब्रॉयडरी वर्कवर तुम्हाला पायपिंगचं वर्क दिलेलं आहे, प्लस टिकल्याचं सिक्वेन्स दिलेलं आहे, पायपिंगचं मण्यांचं वर्क दिलेलं आहे आणि ते पण फिरत्या टोनचे मणी आहेत. खूप सुंदर असं जे वर्क दिलेलं आहे. 3/4 स्लीव्ज तुम्हाला दिलेले आहेत, प्लेन स्लीव्ज दिलेले आहेत, 3/4 स्लीव्ज. त्याच्यानंतर तुम्हाला खाली सुद्धा जे आहे बॉटमला सुद्धा आहे बघा, पूर्ण ड्रेस हा भरलेला आहे. बॉटमला सुद्धा तुम्हाला एवढं मोठं वर्क दिलेलं आहे सिक्वेन्सचं, बघू शकता तुम्ही. खूप सुंदर असा अस्तरचा हा ड्रेस राहतो. 1250 फ्री शिपिंग इन महाराष्ट्र. पटापट बुकिंग करायचंय, ड्रेसचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि बुक करायची. ओढणी त्या जितकी बोलकी आहे ना काय काय सांगू, ऑर्गेन्झा फॅब्रिकमध्ये याची ओढणी जाते. प्लस डिजिटल प्रिंट बघू शकता, डिजिटल प्रिंटमध्ये ह्याची ओढणी जाते. प्लस तुम्हाला गोल्डन जरीची बॉर्डर सुद्धा आहे. बॅक साईड बघू शकता ओढणीची, ही फ्रंट साईड आहे आणि ही बॅक साईड आहे. तर सुंदर, कुठेही धागे धुगे निघलेले अशी ही ओढणी नाहीये. प्लस तुम्हाला बुट्टीचं सुद्धा काम दिलेलं आहे. गोल्डन जरीची बुट्टी मध्ये आधी तुम्हाला दिलेली आहे. प्लस प्रीमियम ड्रेसेसलाच अशी क्वालिटी येते. प्लस तुम्हाला टसल्स सुद्धा दिलेले आहेत. 2 मीटरची ही ओढणी आहे. सुंदर असा ड्रेस बघू शकता. ओढणीनेच ड्रेसचा लुक एकदम इनहॅन्स होतोय, एकदम उठून दिसतोय. प्लस तुम्हाला सिगार पॅन्ट ह्याला दिलेली आहे. Cigar pant, plain cigar pant तुम्हाला दिलेली आहे. पटापट जायचे व्हॉट्सअपला आणि ड्रेसची बुकिंग करायची. 1250 फ्री शिपिंग इन महाराष्ट्र. पटापट बुकिंग करा. जर तुम्ही साताऱ्यात राहत असाल तर साताऱ्यातले साताऱ्यात तुम्ही येऊन शॉपला व्हिजिट करून ड्रेस आपापले चॉईस करू शकता, ड्रेस बघू शकता. चला तर मग नेक्स्ट कलेक्शन कडे वळूया. नेक्स्ट कलेक्शन आहे थोडंसं कलरफुल, थोडंसं चटकमटक. आता काय त्यांना ऑफिस वेअरसाठी सुंदर असं कलेक्शन हवं असतं, म्हणजे थोडंसं पार्टी वेअरला जाण्यासाठी सुद्धा म्हणा किंवा कशासाठी म्हणा, तर सुंदर असं कलेक्शन आपण तुमच्यासाठी घेऊन आले. लाईक्स हार्ट्स कंटिन्यू करा प्लीज, लाईक हार्ट कंटिन्यू करा. आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केलं नाही तुम्हाला बेल आयकन जर तुम्ही हिट केलं तर तुम्हाला आपले नोटिफिकेशन पडत राहतील, नवनवीन अपडेट्स भेटत राहतील. चला तर मग नेक्स्ट कलेक्शन पाहून घेऊया. नेक्स्ट कलेक्शन आहे हे बघू शकता तुम्ही, डस्टी ग्रीन कलर. कुणाला आवडतो हा इंग्लिश कलर आहे, खूप सुंदर असा कलर आहे. तर इंग्लिश कलरवरती डस्टी ग्रीन कलरवरती तुम्हाला पूर्ण हे जे दिसतंय ना पूर्ण ह्याचं जीपीओ लेसेसचं काम दिलेलं आहे. पूर्ण ड्रेस हा भरलेला आहे कामामध्ये, कुठे सुद्धा कमीपणा केला नाही, कंजूशी केली नाही. जिथं फ्रंट जे तुमची स्लीव्ज येते तिथे जिथं फ्रंटला तुम्हाला वर्क दिलंय तसं तुम्हाला बॅकला सुद्धा वर्क दिलेला आहे. बघू शकता पूर्ण फ्रंट बॅक दोन्हीकडे वर्क दिलेला आहे. प्लस तुम्हाला इथे जे आहे पूर्ण झिगझॅग पॅटर्नचा लुक क्रिएट करून दिलेला आहे. एकदम सुंदर असा ड्रेस, सुंदर असा पॅटर्न, खूप सुंदर असा कलेक्शन खास तुमच्यासाठी आणलेला आहे स्नेहल क्रिएशनने. तर बघू शकता पुढे मागे दोन्हीकडं जे आहे एम्ब्रॉयडरी वर्क आहे, सुंदर असं झिगझॅग असं पॅटर्न आहे, 3/4 स्लीव्ज आहे. प्लस बघू शकता पूर्ण ड्रेसमध्ये जीपीओ लेसेसचं काम केलेलं आहे टॉप टू बॉटम पर्यंत. हे बघू शकता, हे पहा पूर्ण ड्रेसमध्ये जीपीओ लेसेसचं काम केलेलं आहे. खाली सुद्धा टॉपला तुम्हाला झिगझॅग पॅटर्नचा तुम्हाला सिक्वेन्स दिलेला आहे. अस्तरचा ड्रेस आहे, रोमन सिल्क फॅब्रिक मध्ये हा ड्रेस जातो. सिल्की शायनी स्मूदी असं हे कापड आहे. तुम्हाला मोबाईल मधनं सुद्धा जे आहे आपल्या ड्रेसची क्वालिटी आणि कापड हे दिसत असेल, बघू शकता एकदम सिल्की शायनी कापड आहे, गोळे वगैरे काही सुद्धा येणार नाही. पॅन्ट ह्याची राहणार आहे सिगार पॅन्ट. सिगार पॅन्ट मध्ये तुम्हाला एकदम प्लेन सिगार पॅन्ट आहे, कारण की तुम्ही बघतायच की टॉपला जे आहे भरपूर असं वर्क केलेलं आहे, त्यामुळे पॅन्ट जी राहणार आहे ती प्लेनच राहणार आहे. त्याच्यानंतर ओढणी बघू शकता, ओढणी इतकी सुंदर आहे ताईंनो, इतकी सुंदर आहे की कायच म्हणू आता ओढणीचं, इतकी सुंदर ओढणी. पूर्ण ओढणीला बघू शकता ऑर्गेन्झा फॅब्रिक मध्ये ही ओढणी, नेटेड ऑर्गेन्झा मध्ये ही ओढणी आहे. तर बघू शकता पूर्ण जीपीओ काम केलेलं आहे इथून तिथून. आणि जी बॅक साईड जी खालची बाजू असते ना तिथे तुम्हाला ब्रॉड अशी इथे बॉर्डर दिलेली आहे, बॉर्डर दिली आहे एकदम ब्रॉड मधली आणि खूप सुंदर नेटेड अशी ओढणी आहे. बघू शकता फुल लेंथची ओढणी आहे बरं का, ही फुल लेंथची ओढणी आहे. 2-2.5 मीटरचा दुपट्टा जातो हा, हे बघू शकता 2-2.5 मीटरचा दुपट्टा आहे. खूप ओढणी मोठी आहे, उभा राहिलं ना तर खाली लोळते, इथपर्यंत मोठी ओढणी आहे. त्याच्यामुळे पटापट जायचे आणि व्हॉट्सअपला जाऊन बुकिंग करायचे. ह्याच्यामध्येच तुम्हाला Same colour dusty pink, dusty pink कलरमध्ये तुम्हाला ऑनियन पिंक हा कलर येतो. ऑनियन पिंक कलरमध्ये सुद्धा हा ड्रेस आपला अवेलेबल आहे. दोन्ही कलरमध्ये सेम डिझाईन, सेम कलर, फक्त वेगवेगळे डिझाईन सेम राहणार, पॅटर्न सेम राहणार आहे. साईज याच्यामध्ये अवेलेबल आहेत. साईज याच्यामध्ये अवेलेबल आहेत M L XL double XL, M L XL double XL, चार साईज अवेलेबल. तर पटापट बुकिंग करायचे. ड्रेसची प्राईस राहणार आहे 1350. या ड्रेसची प्राईस राहणार आहे 1350. बाकीचे दोन्ही ड्रेसची प्राईस मी तुम्हाला सांगितले 1250. 1250. ऑफ व्हाईटचे दोन्ही पॅटर्नचे ड्रेस दाखवले, त्याची प्राईस 1250 आहे. साईज त्याच्यामध्ये M L XL double XL राहणार आहे. Free shipping in Maharashtra. पटापट जायचे, व्हॉट्सअपला बुकिंग करायचे. 8793342019 या व्हॉट्सअप क्रमांकाला जाऊन आपल्या ड्रेसचा स्क्रीनशॉट टाकायचा, पेमेंटचा स्क्रीनशॉट टाकायचा, प्लस तुम्ही जिथं राहता तो ॲड्रेस, प्रॉपर ॲड्रेस आणि दोन मोबाईल नंबर कंपल्सरी हे असणं गरजेचं आहे मैत्रिणींनो. तर चला, तर मग आजचं कलेक्शन माझ्या मते एवढंच मी दाखवणार आहे आजचं कलेक्शन, कारण की व्ह्यूज अजिबात नाही आहेत. सो नेक्स्ट कलेक्शन नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूयात. तर शुभरात्री, गुड नाईट. डोकं दुखायला लागलं.